तालुक्यापासून या प्रचार प्रमुख म्हणून या जत तालुक्यामध्ये हा प्रचाराची पहिली सभा या ठिकाणी होते. तुम्ही सगळे जमला, तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. माझ्या आधीच्या वक्त्यांची काही भाषणं मला ऐकायला मिळाली नाही, काहींचे विचार थोडा उशीर येण्यानं मला ऐकायला मिळाले नाही, पण एक विश्वास तुम्हाला सगळ्यांच्या साक्षीनं देतो की जत तालुका हा मगाशी जसं पडळकर साहेब म्हणाले की पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जर हवा कशी चालली, होका यंत्र काय असेल तर तो आपला जत तालुक्यातला कार्यकर्ता समजू शकतो. इतकं चांगलं ज्ञान राजकीय दृष्ट्या या जत तालुक्यामध्ये आपण सगळी मंडळी पाहतो. मी त्या ठिकाणी काम करणारे आपले सगळे घटक पक्ष, महायुतीमध्ये काम करणारे सगळे प्रमुख पक्ष, या सगळ्यांच्या माध्यमातून तुम्हाला विश्वास देतो की आपल्या सगळ्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न असणारी म्हैसाळी म्हैसाळ विस्तारित योजना ही आपल्याला दोन वर्षामध्ये पूर्ण करायची आहे. तुम्हाला अनेक वेळेला माझी कुणी कुणी चेष्टा केली, हा विषय या ठिकाणी काढायचा नाही, पण पहिल्यांदा हजार कोटीचे टेंडर निघाले आणि तीस बत्तीस किलोमीटर काम त्या योजनेच्या रायझिंगनी पूर्णत्वाला येताना आपण सगळी मंडळी पाहतो. दुसरं टेंडर आपलं निघालं एक हजार कोटीचं, तेही टेंडर भरून सगळी मुदत संपून एक आठ दिवसामध्ये ते टेंडर उघडले जातील. ते टेंडर फायनल झाल्या झाल्या त्याही एक हजार कोटीच्या कामांना सुरुवात होईल. आम्ही सगळी मंडळी, पालकमंत्री आहेत, आमचे सगळे सहकारी, मंचावर बसलेले आमचे सगळे घटक पक्षाचे सहकारी आपण आहे. ही योजना दोन वर्षामध्ये आपल्याला पूर्ण करायची आहे. त्याशिवाय आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला मिळणारं पाणी हे पुरेसं आणि मुबलक मिळणार नाही. पूर्वी आपल्याला अडचणी असायच्या, प्रधानमंत्र्यांनी आपल्याला एकवीसशे कोटी रुपये दिले आणि या योजनेला, म्हैसाळ जुन्या योजनेला आपल्याला ही बंदिस्त पाईपलाईनच्या माध्यमातून काम करण्यासाठी हे पैसे आले आणि आपण ती योजना पूर्णत्वाला नेली. ह्या योजनेची पाणी बिलं आपल्यावर बसू नयेत म्हणून देशामध्ये पहिल्यांदा सोलरवर, सौर ऊर्जेवर आपण जर्मन बँकेशी करार केला आणि तीन साडेतीन टक्क्यांना आपल्याला पंधराशे कोटी रुपये आपल्याला मंजूर झाले. देशाच्या प्रधानमंत्र्यांनी देशामध्ये पहिल्यांदा या संख येथे होणाऱ्या सोलर प्रकल्पाला मान्यता दिली की ज्याच्यामुळं म्हैसाळ योजनेच्या लागणाऱ्या विजेचे पैसे हे शेतकऱ्यांच्याकडनं घेता कामा नये. अनेक वर्ष या ठिकाणी ही माणसं बिचत पडलेली होती, अडचणीत होती, दुष्काळ प्रवर्षण भागामध्ये, आवर्षण प्रवर्षण भागामध्ये होते. या सगळ्या गोष्टींचा विचार करून ती योजना मंजूर झाली. एक महिना दीड महिन्याच्या कालखंडामध्ये ती योजना टेंडर काढून कामाला सुरुवात केली. हे सगळं कशासाठी? तर शेतकऱ्यांना जी वीज बिल येते ते एक्क्याऐंशी टक्के कृष्णा खोरे भरतं आणि एकोणीस टक्के फक्त आपण आपल्याकडे घेतो. पण अडचणीची स्थिती आहे, दुष्काळ आहे. आजपर्यंत आपल्यावर अवकाळी पावसानं द्राक्ष, डाळिंब अनेक भागांच्या.
Audio Jungle.